नमस्कार, कोल्हापूरी भडंग कसं बनवायचा ते आज आपण बघतोय. भडंगच्या मसाल्यासाठी इथं घेतलं आहे 2 चमचे धनेपूड, 2 चमचे जिरेपूड. जर पूड नसेल तर त्याऐवजी धने आणि जिरं बारीक करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा साधं मीठ घेतलं आहे. त्यानंतर साधारण 2-2.5 चमचे साखर आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरून घ्यायचं, जेणेकरून मसाला व्यवस्थित एकत्र होईल. भडंग बनवण्यासाठी मुरमुरे छान कुरकुरीत असावे तर मी अर्धा पाऊण तास छान याला ऊन देऊन घेतलं आहे. जर तुमच्याकडे उन्हाची व्यवस्था नसेल तर कढईमध्ये कोरडेच थोडेसे गरम करून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये इथे मी कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. एक मोठी वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती छान खरपूस शेंगदाणे तळून घ्यायचेत आणि मुरमुऱ्यांवरती टाकून घ्यायचेत. त्यानंतर कढीपत्ता देखील छान कुरकुरीत तळून घ्यायचा. आता भडंगसाठी इथं जो आपण लसण वापरणार आहोत तो लसण थोडासा साल असलेलाच मी घेतला आहे. असा साल असलेला लसण भडंगमध्ये खूप छान लागतो आणि जाडसर ठेचून घ्यायचा. तुम्हाला जर साल नको असेल तर लसणाच्या पाकळ्या छान स्वच्छ करून नंतर ठेचून घेतला तरी चालेल. गरम तेलामध्ये 2 चमचे मोहरी, मोहरी व्यवस्थित फुटली की त्यानंतर 1 चमचा जिरं यात टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडासा हिंग आणि आपण ठेचून घेतलेला लसण देखील यात छान लालसर रंग येईपर्यंत खरपूस परतून घ्यायचा. लसण व्यवस्थित परतून झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जो कोरडा मसाला तयार करून घेतला तो देखील या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. आता हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून मुरमुऱ्यांवरती टाकून घ्यायचा. मसाला थंड झाला की छान मुरमुऱ्यांना हाताने चोळून घ्यायचा, जेणेकरून सगळ्या मुरमुऱ्यांना व्यवस्थित मसाला लागला जातो. आणि अशा पद्धतीने अगदी झटपट आपला खमंग असा भडंग बनून तयार होतो. हा असाच खायला देखील चवीला अतिशय उत्तम लागतो. शिवाय यात जर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, थोडंसं लिंबू टाकलं तर इन्स्टंट सुकी भेळ देखील तयार होते. तर तुम्ही देखील नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.